शिवसेना राष्ट्रीय महाअधिवेशनासाठी कोल्हापुरात दाखल होणाऱ्या तमाम शिवसैनिकांचे करवीर नगरीत सहर्ष स्वागत तसेच मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या सतरा तारखेच्या जाहीर सभेत उपस्थित राहणाऱ्या शिवसेनेच्या समस्त पदाधिकारी मंत्री आमदार खासदार यांचे करवीर नगरीत सहर्ष स्वागत स्वागतोत्सुक माननीय श्री राजेश क्षीरसागर राज्य नियोजन मंडळ कार्यकारी अध्यक्ष कॅबिनेट मंत्री दर्जा चलो गांधी मैदान दिनांक 17 फेब्रुवारी दुपारी चार वाजता

आणि ज्यांच्या आठ करणारी सापडल्यात त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिले जाणार ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिले आहे आणि हे जे आपण ओबीसीतून आता जो अहवाल ओबीसी मागासवर्ग आयोगाने केला नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी ते आरक्षण आहे असं त्यांचं म्हणणं आपलं म्हणणं स्पष्ट आहे त्यांना आणि हेच त्यांनी मला धरावं ज्या ज्या कोणत्या शेतीशे लोकांसाठी ते आरक्षण पाहिजे एक दोघं मंदिर पाहिजे म्हणून ते आरक्षण कोर्टातलं माननीय न्यायालयातलं टिकाव म्हणून तो मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलेला आहे आणि या राज्यातले गोरगरीब मराठी लढले आणि त्यांच्या तो अहवालही आला आहे मागासवर्ग आयोगही गठीत झालेला म्हणजे ज्यांना ते आरक्षण घ्यायचं त्यांच्यासाठी सुद्धा हाच मराठा समाज लागला हाच गोरगरीब याला दुसरी बाजू अशी ज्यांच्या कुंबी दोन्ही सापडल्या आणि ज्यांचा सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयाऱ्यांचा कायदा आहे आधी सुद्धाही मुख्यमंत्री साहेबांना लक्षात ठेवावं आणि लक्षात घ्यावं सुद्धा तुम्ही ते आरक्षण दिलं आणि इकडून कोणबी ज्या नोंदी सापडल्या हे दिलं आणि तुमच्या मनात जर असं असं की जे मागासमोर आयोगानं अहवाल दिला आहे म्हणजे नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी हे आरक्षण ते आम्हाला मान्य नाही तीनही बाजूने मराठ्यांचाच फायदा होईल या भूमिकेत आली ज्यांना ते घ्यायचं ते त्यांनी घ्यावं परंतु त्यांच्या कोणती नोटी सापडल्या आणि त्यांच्या सापडल्या नाही त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्या कायद्या आहेत त्याची मुख्यमंत्री साहेबांना अंमलबजावणी करा होईच लागणार त्याशिवाय आंदोलन थांबत नसत कारण मागासवर्ग आयोगाच्या बाबतचा जो अहवाल आला गटित मागासवर्ग आयोग झाला तीही याच आम आंदोलनानं केलेला आहे याच आंदोलनानं मराठ्यांच्या गोरगरीबांनी केले गोरगरीबांनी भेद नाही केला तुम्हाला नाही पण मी तुम्ही त्याच्यातून बस आणि मराठा त्यासाठी लाडल ते नाही लागले दुसऱ्याकडे आणि सत्य बघायचं ठरलं तर या राज्यातला सगळा मराठा हा कुणबीचे सगळा मराठा कुणबी शेतकरी सगळा मराठा शेतकरी कोण म्हणतात ना हे यांचे पुरावे यांनी दावून ठेवले दबा या अधिकाऱ्यांना सापडून देत नाही आपण सगळे शेतकरी मराठी दोन्ही आपण शेतकरी आपण आणि मराठा एक भूमिका मी स्पष्ट क्लिअर केली की कोणबी नोंदी सापडल्या त्यांना तर द्यावंच लागणार आहे परंतु तुम्ही मागासवर्ग आयोगाचा अहवाल घेताल आणि म्हणताल आता नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी हे आरक्षण हे चालणार नाही सगळ्या सोयाऱ्यांची अंमलबजावणी तुम्हाला करावीच लागणार ज्या शिवाय आणि विशेष आमची विनंती आहे आणखी मराठ्यांना विश्वास आहे साहेब आणि पडणी साहेब मराठ्यांना आरक्षण देणार ते विश्वास गमू दे होणार आणि ते पण वीस तारखेचा तुम्हाला तो निर्णय घ्यावा लागणार आहे नसतं आम्ही मात्र सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय कोणाला सोडणार नाही ज्याच्या तीनही मराठ्यांचाच फायदा होणार आहे म्हणून याला आपण होकार दिलेला आहे म्हणजे मागासवर्ग आयोगाच्या अहवालाला पण तीही गठी करून द्या ज्या मराठ्यांना घ्यायचे ते ती घेते आणि सगळ्या सगळ्या सोयांच्या माध्यमातून कुणबीचा आपण घेतो म्हणजे काय हे राज्यात आणि केंद्रात आरक्षण आता नको शण करायचं स्वतःच्या मराठी जातीचं ओद्या पोर मोठ्या राज्यापासून केंद्रापर्यंत आता हे राज्य पोरतंय राज्यमाग सर गायब परंतु ज्यांना नको आहे ती घेतील काही जोर जबरदस्ती नाही तेही याच आंदोलनाने मिळून दिले समाजाला आम्हाला वीस तारखेपर्यंत सगळ्या सोऱ्यांची जी अधिसूचना काढली त्याचं वीस तारखेपर्यंत काहीही करू अंमलबजावणी करा राज्यातल्या सगळ्या केसेस मागाय हैदराबाद संस्थांचं गॅजेट तुम्ही ते स्वीकारा ते लागू करा शिंदे समितीला एक वर्षाची मुदत तुम्ही आणखीन वाढवून जे टप्प्या तीन तीन महिन्याच्या टप्प्याने तुम्ही केलं तरी चालतय जेणेकरून महाराष्ट्रभर आणखीन नोंदी सापडून गोरगरीब मराठ्यांचं कल्याण आले कारण ही लढाई कष्टकरी मराठ्यांसाठी गोरगरीब लेकरांच्या मराठ्यांचे न्याय हजार यांच्यासाठी कोणी म्हणत नाही मला हे नको ते नको फक्त जे म्हणतायत ना आम्ही आणखी येत मराठी आम्ही कोणती नाही येत आम्ही मराठीच येत ना तो मराठी ना आम्ही बोलत आम्ही मराठीच शेतकरी आम्ही आहेत मराठी शेत पण आता असल्या स्वतंडाच्या नावाखाली आता लेकरांची फसवणूक नको लेकर मोठे झाले पाहिजे हे सरकारना करणं अपेक्षित आहे सरकारला एक करावंच लागेल मी वीस तारखेपर्यंत कुपोषण करत असतो जर नाही केलं ते पुढं सरकारने सरकारचं धोरण बघायचं मराठी मराठ्याचं धोरण आहे पाटील अहवाल तर स्वीकारला मात्र विरोधक त्यावर प्रश्न निर्माण करतायत पंधरा दिवसात एक कोटी घराचं संरक्षण झालं ही फार मोठी गोष्ट आहे दुसरं आयोगातील सदस्य काही काढले गेले पळाले गेले त्यांच्यावर मोठा दबाव आहे असं खीच बोललं जाते त्यांच्या दवाब टाकून हा अहवाल केला करून घेतला गेला नाही त्याला कामच काय मिळाली कामच कसं केलं काय केलं अरे साडेचार लाख कर्मचारी कशाला म्हणतील साडेचार लाख कर्मचारी कशाला म्हणते काम केलं त्यांनी म्हणून आता त्याला ते नाव ठेवायचं होईल आता सांग आता काय केलं आता सांगून पण सांगितलं पण पाहिजे आम्ही काय केला होता आर्या याला छत्रपतीजी त्यांनी नेहमी काय होते एखाद्या नदी जर हमेशात पाणी येत असलं शेतकरी जर आढळून जायची गावाकडे यायची पर्याय रस्ता माणसाकडं असला पाहिजे मग मराठ्यांनी मागासवर्ग आयोगाच्या मार्फतही मराठ्यांना आरक्षण मिळाले मराठ्यांना सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातूनही मिळाले आणि कुणबीच्या माध्यमातूनही मिळाले म्हणजे पाचही बाजूला होईल तर मराठ्यांच्याच लेकराचा फायदा होईल हे त्यांना सम नाही त्याला काय आत्ता hmm. सरकारने असं सांगितलं की राज्य मागासवर्ग आयोगाच्या या सगळ्या शिफारशीनंतर रिपोर्ट नंतर स्वतंत्र आरक्षण देऊ म्हणजे मराठा समाजाला त्याचा अर्थ असा आहे की यापूर्वी ई एस बी सी किंवा एसईबीसी असे दोन वेळा जे झाले ना दोन हजार तेरा दोन हजार अठराला आरक्षण मिळालं तसाच एक वेगळा प्रवर्ग करून मराठ्यांना म्हणजे उर्वरित मराठ्यांना त्यांना कुंभी नोंद त्यांना आरक्षण देणार असं स्पष्टपणे सांगितलं तरी बाकी तसे नसले तरी असं कळतं तर जसं दोन वेळा झालंय ते टिकलं नाही तसं याही वेळेस होणार नाही असं का म्हणून मी आता एक शब्द खरं कधी परिहरेच माणसं कडे असले पाहिजे होशियल असली पाहिजे देवटेल झाली पाहिजे म्हणून आपण सगळा सोय आणि सम्येला पूर्ण वर्षभर काम करायचं यासाठी ठेवलेलं आहे खरं कारण ते तो दिसू दे उद्या जर वेगळा प्रवर्ग हे लोक पन्नास टक्क्याचा आत करणार का बाहेर तर याचं उत्तर आहे पन्नास टक्क्याचं बाहेर कारण वेगळा प्रवर्ग तेरा टक्क्याचा मराठ्यांचा होऊ शकत नाही पन्नास टक्क्याचा कसला पाठ्य आणला तरी होऊ शकत मग मु ते पुन्हा तर तीच वेळ झाला त्याची हिरिंग कशा होती ही वीक महत्व आहे पुढं चालू ओपन कोर्टात झाली तर मग नाही दादा पाठवणार परंतु मग मराठ्यांनी स्वतःच वाटोळ करून घेण्यापेक्षा यांचं ऐकून की आम्हाला मराठा म्हणून पाहिजे मराठा म्हणून पाहिजे तरीही या आंदोलनातल्या गोरगरीब करुणा मराठी लढले आणि त्यांच्यासाठीही अधिकाराचा आरक्षण दिलेलं आहे परंतु आपण शेतकरी आहेत आणि मराठी आहेत हे मात्र डोक्यात पक्क ठेवलं पाहिजे मी शहाणुकुळी आता तू हे करतो कशाला सगळ्या श्यानुकुळी तिथे कच्चा आहे कच्चे नाही तिथं मराठी कोणाचे सगळ्याचे मनगटा जोरायचं काहीतरी सांगायचं बिडाना पार लेकरांच्या हाली हाल झाले आणखीन डोळ्याने एक तर हल बघायची ध्यान ल्याय गोट तुम्हाला बरंच साठे रे तुम्हाला काय तुमचं पेटून दिलं तर तीन वर्ष झालं आमचं गोरगरीबांच्या कष्टकरी त्यांच्या लोकांचं आले हे राज्यापर्यंत केंद्र घरेल आरक्षण आरक्षण सगळ्या सोयऱ्यांचे अंमलबजावले मुख्यमंत्री साहेबाला करा हुईच लागणार जर क्लिअर तुमची व्याख्या जर क्लिअर झाली तर या प्रवर्ग करून आरक्षण देण्याची गरज नव्हती असं साहजिक उपस्थित होतो मग सगळे सोयऱ्यांवर गेल्या पंधरा वीस दिवसांपासून तुम्ही प्रेशर तेच सांगताय कुठं अडचण येते आहे का हा सगळ्या सोयऱ्यांचा मुद्दा सरकार बाजूला सारून कुंभी नोंदी असणाऱ्यांना आणि नसणाऱ्यांना वेगळा प्रवर्गातून आरक्षण देण्याचं सकार आज वाटाय दोन ना ते आज बोलताना शब्द केला त्यांच्याकडून की नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी आरक्षण इथून माग ते आमच्या नजरेत नव्हतं जे कोण पाच पंचवीस जण येत त्यांना मराठा म्हणून घ्यायचं होतं म्हणलं जाऊन त्या पाच पंचवीस जणांसाठी काय हो तुला कवर काय राहायचं ती तुला वाटलंय खनपची ती ओढ ये आमचं घ्यायला परत येतो आम्ही तुला अडचण नाही ये ते आत तर थोडस क्लिअर झाल्यासारखं वाटतंय परंतु मराठा समाजाला कोण माझी विनंती थोडक्यात कारण ही पत्रकार परिषद नाही आहे सारखं करायला मुंबईला गेल्यामुळं आपली फसवणूक झाली नाही अंमलबजावणी फसवणूक झाली असं तुम्ही म्हणू शकता समजून घ्यायचं कधी अंमलबजावणी करायला फसवणूक करायला लागलं सरकार असं म्हणू शकतात मुंबईला गेल्यामुळं आपली फसवणूक केली गोड गोड बोलले आधी सूचना निघाली आहे ना आधी सूचना निघाली सगळ्या सोयऱ्यांची दोन हजार बारा दोन हजार एकच्या च्या कायद्यात दुरुस्ती होणार आहे हे समजून घ्या आपल्या सगळ्या मुलींना मोफत शिक्षण एक रुपयाही फी लागणार नाही एवढा त्याच्यात अशा पाच गोष्टी करून आलेले असं कोणी काय म्हणलं म्हणून मुंबईला आपल्याला गोड भरून माघारी पाठवलं नसलं गोड भरून असले आपण इथले कच्चे तालीमी त्यांना येत जरा समजलं घेऊ हा तुम्ही एक म्हणू शकता की अंबलबजावणी सरकार फसवणूक करायला लागेल ही म्हणू शकता पण प्राधान्यक्रम कशाला राहील आता त्यांनी तर सांगितलं वीस तारखेला अधिवेशन अधिवेशन याचा अर्थ राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून त्याच्यावर मग वेगळा प्रवर्ग वगैरे वगैरे करणार तुमचा आग्रह कशासाठी राहील आणि आता कुठल्या मुद्द्यावर तुम्ही कालपर्यंत कुठलाही उपचार घ्यायला तयार नव्हते पाणी प्यायला तयार नव्हते कुठल्या मुद्द्यावर तुम्ही औषध उपचार घेतलं किंवा पाणी घेतलं ते समज आहे तयार काय झालं आमचं दोघाचं एकमेकाची एवढं आत ना झाला त्या समाजाचा माझं आणि एकमेकाला किती बोलतो खवळतो पण आम्ही लांब जात नाही त्यांच्या खालून ते काय येणं ते सहन होण्याचा पहिलीकडचा होता आणि समाज दम तयार नव्हतं समाजाने वेगळं जर आंदोलन होता धरायची तयारी सुरू झाली त्यापेक्षा आपण स्वतःला सलाम लावून घ्या आणि त्या सला लावून तर मान्य न्यायालयाचा पण निर्णय आला होता परंतु माझा समाज खऱ्याने सांगतो की कधीतरी माझ्याकडून चूक जाईल तरी मी त्या गोष्टीसाठी समजसाठी लढणार असेल त्याच्यामुळे कुणी शंका गैरसमज केला म्हणून लगेच तिथंच विषय संपलाय का कोण आहेच नाही आणखीन पुढे जर म्हणलं आपल्याला पुन्हा सुरू करू आपण पाहिजेत का त्यांच्यावर पुन्हा सुरू करू विषयातून आपण मिळवायचं सगळे सोयरा कायद्यावरच आपण छान येत तुमच्या प्रश्नाचं उत्तर सगळ्या सोयऱ्याच्या अंबाल पाहिजे आणि वीजच्या आतच पाहिजे कारण आंदोलनाची दिशा समाज बदलणार आहे त्याला मी काय कर बोलतो काय